नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही आलो आहोत अहमदनगर शहरामध्ये तसेच अहिल्यानगर शहरामध्ये. तर मित्रांनो, येण्या अगोदर आम्ही पोस्ट टाकली होती की आम्ही आज येत आहोत अ, अहमदनगर शहरामध्ये. तर त्या पोस्टवर भरपूर लोकांनी कमेंट दिल्या, भरपूर फॉलोअर्सने कमेंट केल्या की तुम्ही अ, अहिल्यानगर बोला, अहमदनगर बोलू नका, येऊ नका. विचित्र कमेंट दिल्या, चांगल्या कमेंट आल्या. पण मित्रांनो, ह्या शहरात मी आम्ही फिरलो, भरपूर असं या शहरामध्ये फिरलो. यानंतर असं मला जाणवलं की ज्या माता अहिल्यादेवी ज्या होत्या त्यांचं जे कर्तृत्व होतं, त्यांचं जे महात्म्य होतं, अ, तर त्यांच्यासाठी साजेसं हे शहर आहे का? तर निश्चितच मला असं कुठेही जाणवलं नाही. या शहरामध्ये मी फिरत होतो, तुम्ही बघू शकता, आम्ही व्हिडिओ देखील टाकले आहे. भरपूर स्ट्रीट लाईट होते, त्यावर भरपूर असे अवैध फ्लेक्स होते, अ, वेगवेगळे झेंडे होते, रस्त्यानेही खड्डे होते, प्रचंड मोठ्या प्रमाणात धूळ होती. उद्याने बघितली, जी उद्यानांची पूर्वी मी यायचो तेव्हा जी उद्यान होते ती आता अस्तित्वात नाही आहेत. तर मित्रांनो, खऱ्या अर्थाने आपली गरज काय आहे, आपली मागणी काय आहे, याकडे आपण लक्ष केंद्रित करणं फार गरजेचं आहे. माझी मुलं बाळे, माझी फॅमिली जेव्हा रस्त्यावर येते, खरोखर त्यांना एक स्टँडर्ड लाईफस्टाईल मिळते का, हे हे जाणून घेणं फार गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण आवाज उठवणं फार महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, मी बघितलं म्हणजे मी उद्यानांना भेट दिली, तिथे खेळासाठी खेळणी नाही आहेत, उद्याने देखील सुस्थितीत नाही आहेत, तिथे झाडी नाही आहेत किंवा स्वच्छतागृह नाही आहेत, तसेच रस्त्यावर देखील फुटपाथ नाही आहे. भरपूर गोष्टींची जी साव सा सार्वजनिक सोयीसुविधा पाहिजे त्या फार तुटपुंज्या आहेत. त्यामुळे ह्या शहराकडे बघितल्यावर मला फार मीन्स एवढं काही आनंद झाला नाही, फार वाईट वाटलं. आणि जी जनतेची मागण्या ज्या आहेत त्या वेगळ्याच असतात, पण आपली जी प्रमुख मागणी आहे, ज्या पायाभूत सोयी सुविधा ज्या मला स्वतः जेव्हा मी घराच्या बाहेर निघतो त्यावेळेस मी जेव्हा माझा परिसर असेल, मा माझं शहर असेल, ते कशा प्रकारे सोयीसुविधांनी युक्त असेल, फुटपाथ असतील, स्ट्रीट लाईट असतील किंवा रस्ते असतील, खड्डे नसतील, पाणी नियोजन असेल, सर्व गोष्टींनी जर बघितलं, कुठे जरी बघितलं तर स्ट्रीट लाईटवर तारा लोंबकळलेले असतात, वेगवेगळ्या इंटरनेटच्या तारा, प्रचंड मोठ्या प्रमाणात धूळ वगैरे. तर कुठेतरी मला हे पटलेलं नाही आहे ज्या फॉलोअर्सने कमेंट दिल्या. तर आपली जी मागणी आहे, आपण सदैव कटिबद्ध राहायला हवं की माझा परिसर, मी जिथे राहतो ते कसं स्टँडर्ड होईल, माझी लाईफस्टाईल त्यामुळे कशी स्टँडर्ड होईल, याकडे जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करणं अपेक्षित आहे मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो, मी इथेच थांबतो. जशा प्रकारे आपण कमेंट दिल्या की अहिल्यानगर, निश्चितच अहिल्यानगर नाव होणं गरजेचं आहे. या शहराचं नामक नामकरण होणं देखील आम्हालाही देखील आनंद वाटेल. पण मित्रांनो, ज्या पायाभूत सोयीसुविधा आहे त्या देखील त्यांचा देखील स्तर त्याच रीतीने उंचावणं देखील अपेक्षित आहे, जेणेकरून आपल्या ज्या अहिल्यादेवी आहेत यांना साजेसं हे शहर होईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, मी येथेच थांबतो. धन्यवाद.